सर्व क्षेत्रात आता महिला पुरुषांच्या बरोबर काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एसटी महामंडळ देखील याला अपवाद ठरलेला नाही. मात्र एसटी मध्ये वाहक म्हणून महिला आपण काम करताना पाहिलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात ज्या महिलेची पहिली एसटी चालक म्हणून नियुक्ती झालेली आहे त्या महिला आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि पहिली कोल्हापूर जिल्ह्यात एसटी चालक म्हणून नियुक्त झालेलं आहे?
माझं नाव सरोज महिपती हांडे. मी कोल्हापूर विभागातनं पहिली महिला चालक तथा वाहक आहे. अभिमान वाटतो मला, कोल्हापूर जिल्ह्यातून मी पहिली एकमेव महिला चालक आहे त्याचा. आणि काय,
त्याचा शैक्षणिक किंवा आपला कौटुंबिक प्रवास कसा आहे नेमका? तुम्ही आता एमपीएससी देखील करत होता असं समजलं.
माझं शिक्षण हे ग्रॅज्युएशन माझं पूर्ण झालेलं आहे आणि माझं शेवटच्या वर्षात होते तेव्हा त्या त्यावेळेस मी माझं फोर व्हीलर गाडीचं लायसन काढलेलं होतं आणि वडिलांची इच्छा होती तू गाडी ड्रायव्हिंगचं लाय हे कर शेवटचं वर्ष आहे. मग त्या शेवटच्या वर्षात मी माझं ड्रायव्हिंगचा कोर्स केला आणि आम्ही इकडे गावी दोन हजार अकराला गावी स्थलांतरित झालो. वडिलांना आमच्या घरात सगळ्यांनाच फिरायची आवड खूप होती. मग आम्ही असल्यामुळे आम्ही गा फोर व्हीलर गाडी घेतली, त्या गाडीने आम्ही प्रवास, तिथूनच माझा प्रवास हा चालू आला.
खरं तर एसटी म्हटलं की अनेकांना त्याचा सुविधा चांगल्या मिळतात आणि अनेक खेडोपाड्यात एसटी पोहोचत असते. तुम्ही देखील एसटीचा प्रवास केला आणि आता ह्या एसटीतून प्रवाशांना तुम्ही आता गावोगावी पोहोचवतात, काय भावना आहे?
भावना त्यांच्याकडनं खूप चांगल्या आहेत, बघतात ते विचार सगळेजण खूप त्या त्यांच्याकडनं खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय आणि मला पण खूप आवडतं. हे एक समाजकार्य जो होते माझ्या हातून खेडोपाड्यात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माझ्या रस्ता आहे, गावोगावी माझा हे जाते, तिथून माझं समाजकारण माझं घ घडतंय, तेव्हा खूप अभिमान वाटतोय मला.
तुमचा हा सगळा प्रवास नेमका कसा होता?
माझा हा सगळा प्रवास खूप खडतर होता. मला या चार तीन ते चार वर्ष काढायला लागली यामध्ये.
खूप मला स्ट्रगल खूप करायला लागलं ह्याच्यात. माझ्या जवळजवळ वर्षभराचं प- सांगलीला माझं प्रशिक्षण पूर्ण झालं, तिथे मला खूप हे प्रवास करायला लागला. तिथून मला इथे कोल्हापूर विभागात माझं ऐंशी दिवसाचं प्रशिक्षण झालं. नंतर मग यश आलंच, खडतर प्रवास घडला पण त्यामध्ये शेवटला यश आलं.
पहिल्या दिवशीचा अनुभव कसा होता नेमका? कारण मग प्रवासींची काय नेमकी प्रवासींच्या भावना काय होत्या पहिल्या दिवशीचा अनुभव?
पहिल्या दिवशी ज्यावेळेस मला अधिकाऱ्यांनी हातात गाडी दिली, गाडी मी चालू घे म्हणजे सिंगल स्टेअरिंगची गाडी, कारण की प्रशिक्षणाची गाडी कशी दोन्हीकडे स्टेअरिंग आहे, पण मी पहिल्यांदा माझी सिंगल स्टेअरिंगची गाडी चालवणार, जरा मनात जरा भीती होतीच. आणि मग त्या टायमिंगला अधिकारी मला शेजारी बसले तर आपण यांना एक राऊंड मारून येऊया, तुला काय वाटतंय, भीती भीती काय वाटते का, काय जाणवतं मला सांग. मग अधिकारी बाजूला होते, मग अधिकाऱ्यांच्या बरोबर मी एक राऊंड मारला माझ्या मलकापूर आगारचा. त्या त्याच क्षणी माझी भीती निघून गेली आणि मला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला त्यांच्याकडे.
आता महिलांना किंवा युवतीला काय आव्हान असणार, काय
महिलांना मी एवढंच सांगेन की आता महिला मुली आता सगळ्या क्षेत्रात जसं बाहेर तुम्ही सगळ्या क्षेत्रात तुम्ही जसं जाता तसं या क्षेत्रामध्ये पण तुम्ही उतरा. हे क्षेत्र पण खूप चांगलं आहे, या क्षेत्रात तर खूप शिकण्यासारखं आहे. जसं दुसऱ्या क्षेत्रात शिकण्यासारखं त्याच्यापेक्षा या क्षेत्रात जास्त शिकण्यासारखं खूप आहे. यातून एक समाज समाज करण्याचं समाज कल्याणचं पण काम होतं. सगळं खेडोपाड्यापर्यंत आपल्याला जायला भेटतो, अनुभव भेटतो, खूप चांगल्यांकडनं रिस्पॉन्स येतो. एवढंच.
खरं तर आता तुमची कोणत्या तुमची फेऱ्या मारताय, कशा प्रकारे तुमचा हा सगळा कामाचा दिनक्रम
माझी सकाळी ड्युटी चालू झाली आहे सहाला, सहाला चालू झाली आहे. आता दोन दिवसातनं दोन चार फेऱ्या, अशा टोटल चार फेऱ्या मला मारायचे आहेत. आणि आता जाऊन संपणार, आता मलकापूरला संपणार, शेवटची फेरी आहे ही.
तर आपण बघितलं की कोल्हापूर मलकापूर अशा त्या फेऱ्या मारणार आहेत आणि मला अभिमान वाटतो खरं तर प्रवासातनं पहिल्यांदा एस टी चालक झालो आणि सगळा हा सगळा प्रवास आहे तो खडतर होता आणि त्यांना देखील आपण शुभेच्छा देऊ, कारण कोल्हापूर जिल्ह्यातल्या पहिल्या महिला एस टी चालक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि एस टीची एस टीची सारथी त्या बनलेल्या आहेत. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.